हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहे स्पेशली आज चॉकलेट बनवणार आहे. आणि आज काय आहे तुम्हाला माहितीच आहे, आज गोकुळ अष्टमी आहे. तर अष्टमीच्या निमित्ताने आज आपण कृष्णाच्या वाढदिवसानिमित्ताने आपण बनवणार आहे मिल्क कंपाऊंडचा आपण टुटी फ्रुटी चॉकलेट बनवणार आहे आणि अप्रतिम होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, मला हवं होतं व्हाईट कंपाऊंड हवं होतं, पण मला मिळालेलं आहे डार्क आहे, हे लाईट डार्क आहे चॉकलेट कंपाऊंड मिळालं आहे. तर मला हवं होतं व्हाईट कलरचं, पण हरकत नाही, माझ्याकडे जे आहे त्याच्यात तुम्हाला दाखवते. आणि खूप सोपी रेसिपी आहे, कमीत कमी हे मला वाटते एक दहा मिनटं, पाच ते दहा मिनटामध्ये होऊन जाते. एकदा मग मेल्ट झालं चॉकलेट डबल ह्याच मोडवर तर मस्तपैकी आपण बनवू शकतो. आणि त्यासाठी प्रोसिजर बघा, मी सुरुवातीला हे जरासे बारीक करून घेते, तुम्हाला हवं तसं करा. मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते त्याला जरा, म्हणजे मेल्ट व्हायला वेळ लागणार नाही. तर तुम्हाला जमेल तसं तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने आपण हे सगळेच असे चॉकलेट आपण असे बारीक करून घेणार आहे. आणि हे बघा, मी मस्तपैकी असे बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, कारण आपल्याला डबल ह्याच्यामध्ये वा हे करून घ्यायचं, मेल्ट करून घ्यायचं आहे. डबल बॉयलर जे आपण बोलतो तर डबल बॉयलरमध्ये आपल्याला हे मेल्ट करायचे आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल नक्कीच असणार हे चॉकलेट कंपाऊंड. तर हे बघा, मी सुरुवातीला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पाणी घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे पाणी असं मेल्ट होतं होतं संपायला नाही पाहिजे, तर अगदी प्रमाणातच आपण घ्यायचं आहे. तर डबल मोल्डमध्ये आपण डबल बॉईल म्हणून आपण बोलतो, तर तेही या पद्धतीने. तर आता आपण त्याच्यामध्ये कंपाऊंड घेतलेले आहेत, आता चॉकलेट कंपाऊंड. तर आता ह्या पद्धतीने आपण आता मेल्ट करून घेणार आहोत. हे बघा, गॅस चालू आहे आणि व्यवस्थित आपण आता हे मेल्ट करून घ्यायला सुरुवात करतो. तर हळूहळू असं थोडंसं वाफ बाऊलला लागून द्यायची आणि नंतर आपण हे ह्या पद्धतीने असं गरम करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ते मेल्ट होत आहे. एकदा का बाऊल गरम झाला की मग वेळ लागत नाही आहे. आणि कोणीही घरामध्ये कितीही वर्षाचे, कमीत कमी जे गॅसजवळ असे पंधरा सोळा वर्षाची मुलंसुद्धा हे करू शकतात, अठरा वर्षाचीसुद्धा करू शकतात. आणि मेन म्हणजे कधी गोड खायची इच्छा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू शकता. पण आज आपल्या कृष्णासाठी आपण आज त्यांचा वाढदिवस आहे, श्रीकृष्णाचा वाढदिवस आहे, तर त्यासाठी आपण आज ह्या पद्धतीने बनवत आहे. आणि तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये बनवू शकता, म्हणजे जेव्हा ह्याला आपण शेप देणार आहे तर तुम्ही कुठल्याही स्टीलचं असू दे, ॲल्युमिनियमचं असू दे किंवा प्लास्टिकचं असू दे किंवा सिलिकॉन वगैरे मोल्ड वगैरे असेल तरी चालेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ह्या पद्धतीने बघा मेल्ट झालेले आहे. आता आपण काढून घेतोय, ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. पण आता आपण टुटी फुटी पण टाकायची आपल्याला, तर मी ह्याच्यात मिक्स करणार नाही. जर व्हाईट कंपाऊंड असतं तर ह्याच्यामध्ये मी नक्कीच मिक्स केलं असतं, तर कारण त्याचा कलर असा टुटी फुटीचा मिक्स असताना खूप छान व्हाईटमध्ये दिसलं असतं. पण मी एका मला हे गिफ्ट मिळालेलं भांडं होतं त्याच्यामध्ये मी आता हे खाली टुटी फुटी टाकलेली आहे, कारण जर मी मध्ये टाकलं तर ते दिसून येणार नाही आहे. तर त्यासाठी आता व्हाईट असतं तर मी सगळं एकत्रच एका वेळी मिक्स केलं असतं, म्हणजे ते कटिंग करताना त्या स्लाईसमध्ये तो कलर अप्रतिम दिसला असता. तर आता आपण ह्या पद्धतीने आपण सगळे हे बघा ह्या पद्धतीने आपण सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे आणि आपण टुटी फुटी आपण खाली टाकलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण कमीत कमी असे करून घेणार आहे आणि दहा ते पन दहा मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ किंवा बाहेर जरी ठेवलं तरी हरकत नाही, पण फ्रीजमध्ये चांगलं सेट होऊन जाईल, कारण रूम गरम असल्यामुळे मग मे मेल्ट होऊन जाईल. त्यासाठी आपण फ्रीजमध्येच आपण एक दहा मिनटं हे ठेवून देणार आहे आणि ह्याच्यावरतीच आपण पुन्हा अशी टुटी फुटी आपण टाकून घ्यायचं, म्हणजे दिसताना पण ते सुंदर दिसेल. कारण स्पेशल आज आपल्या आज श्रीकृष्णांचा वाढदिवस असल्यामुळे, जन्माष्टमी गोकुळाष्टमी असल्यामुळे ह्या पद्धतीने थोडंसं वेगळं काहीतरी आपल्याला करायचं आहे. लाडू वगैरे तर आपण नेहमीच करतो, तर ह्या पद्धतीने थोडंसं चॉकलेट पण आपल्या कृष्णाला आवडणारच आहे. आपण जे गोड बनवू ते आवडणारच आहे. आणि मस्त आपण तुम्ही बघू बघालच पुढे की मी कशा पद्धतीने ते करणार आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण हे चॉकलेट आता आपण थोडंसं टॅप करायचं. टॅप केल्यामुळे एअर जो आहे तर तो राहणार नाही आहे, म्हणजे कुठे होल वगैरे असं एअर राहिल्यामुळे काय होईल, मग ती जागा रिकामी राहील, त्याच्यामुळे पूर्ण एअर आपण काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण टॅब वगैरे करून घेऊया आणि आता आपण एक दहा मिनटं एक सेट कराय करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये नक्कीच आता ठेवूया. चला तर आता हे दहा मिनटं आपले झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे बघा आता हे सेट झालेलं आहे. तर सेट झालं ते आपल्याला एकदम ते हार्ड लागतं, असं म्हणजे कडक लागतं. तर आपण प्रेस करूनही बघितलेलं आहे, तर हे परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण एक सेंटरला आपण एक असे थोडेसे सुरीने आपण कट करून घेणार आहे आणि ते जेव्हा बार आपण बाहेर काढणार तर त्यावेळी आपल्याला मस्त कटिंग करायला मिळणार आहे. याच्यामध्ये जर व्हाईट कंपाऊंड असतं तर अजून अप्रतिम दिसलं असतं, कारण आता ते डार्क कलर चॉ टुटी फुटीचा आणि ह्याचा डार्क कलर तर एवढं असं उठून दिसत नाही. पण तुम्ही व्हाईट डार कंपाऊंडमध्ये घ्या तर खूप, आणि मिल्क आणि मेन म्हणजे मिल्क कंपाऊंड घ्या, त्याच्यामुळे खूप सुंदर होतं हे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. थोडंसं असं टॅप करायचं आपण वरती, म्हणजे ते मोल्डमधून आपल्याला नि हा मोल्ड नाही आहे ॲक्च्युली, हा प्लास्टिकचा माझ्याकडे एक असं डब्बा होता मला गिफ्ट मिळालेला, तर ह्या पद्धतीने आपण ते असे तीन डबे मला मिळालेले, तर त्याच्यामध्ये हे मी बनवलं. तर हे बघा आपण कट करून ठेवलेलं होतं. तर आता हे दोन बार झालेले आहेत. तर आता आपल्याला जे आकार पाहिजे तुम्ही देऊ शकता त्याच्यामध्ये. जर तुम्हाला ला असे पूर्ण बा लांब लांब हवे असते तर तरी मग कट करायची गरज नव्हती, लांब लांबच कटिंग करायचे होते चॉकलेटसारखे. आता हे आपण असे मस्त असे मिठाईसारखे आपण कटिंग करून घेतोय बघा, आणि इझिली होऊन जातं. थोडंसं प्रेस करायला लागतं, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं ते थोडंसं हार्ड होतं म्हणजे. तर ही अशा पद्धतीने आपण ही केलेली आहे. आणि आता हे जे मी बनवत आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी, हे त्यांच्यासाठी, त्यांच्या घरी आज अष्टमी आहे, तर मी हे त्यांच्यासाठी हे त्यांनी घरगुतीच आपल्या पद्धतीने केलेलं आहे. तर आपण हे बघा, हे त्यांच्या घरी अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं ते नक्कीच सांगा. आणि आपल्यातर्फे त्यांना हे दिलेले आहे मिठाई आपण, आणि अष्टमीत साजरी केली, आपणही त्यांच्या प्रोग्राममध्ये सामील आहोत. तर ह्या अशा पद्धतीने आपण अष्टमी केलेली आहे. तर तुम्हाला नक्कीच सांगा की गोकुळाष्टमी कशी वाटली. आणि Chitra's Food and journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळी मिठाई आपल्या प्रोसिजरने बनवले, पण अष्टमी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी केलेली आहे, कारण मला असं वाटलेलं की त्यांनी आमंत्रण दिले आणि आपण असं रिकामं कसं जायचं, तर ह्या पद्धतीने आपण ही केलेली आहे. तर नक्कीच आपण तुम्हीसुद्धा असेच कराल आणि आपले नवीन नवीन रेसिपी मी नक्की.